नामनिर्देशन पत्र मागे घेण्याची वेळ संपलेली आहे आणि अ, अंतिम यादी अ, मान्य अ, पीठासीन अधिकारी.
पूर्वी ना पात्र सात नामनिर्देशन पत्र भरलेले होते. त्यापैकी चार दोन उमेदवार यांनी आपले नामनिर्देशन पत्र मागे घेतलेले आहे. त्यांचे नाव खालीलप्रमाणे आहेत: श्री प्रफुल्ल जगन्नाथ साने, श्री निषाद अरुणा अरुण चौधरी. त्यामुळे महाराष्ट्र महानगरपालिका महापौर व महापौर आणि उपमहापौर या पदासाठी निवडणूक घेणे नियम दोन हजार पाचमधील नियम सात दोन व तीन अन्वये महापौर पदाची निवडणूक घेण्यात येईल. आज रोजी मान्य महापौर पदासाठी निवडणूक लढवणारे उमेदवारांची अंतिम यादी खालीलप्रमाणे आहे. अनुक्रमांक एक श्री अजीव यशवंत पाटील, अनुक्रमांक दोन ॲडव्होकेट दर्शना त्रिपाठी कोटक, नामनिर्देशन पत्र एक व सात क्रमांक.
अंतिम यादी जाहीर करण्यात आलेली आहे महापौर पदासाठी. अ, मी अ, अ, आता निवडणूक प्रक्रिया पूर्ण करणार आहे. मी अ, ज्या कर्मचाऱ्यांची नियुक्ती केली त्यांनी कृपया आपला रोजचा चार्ज घ्यायचा आहे. अ, Dinesh Chaudhari, Sudhir Gaikwad. Hello hello hello. अ, ज्या कर्मचाऱ्यांची अ, नावांचा अंतिम पुकारा करेल त्यांनी कृपया रोजचा चार्ज घ्यायचा आहे. दिनेश चौधरी, सुधीर गायकवाड, उमेश मस्तेकर, अक्षय मोखर आणि मयूर वर्तक यांनी कृपया, अ, व्हिडिओग्राफर यांनी कृपया अ, जे आता अ, पुढचा पुकारा दिला जाईल त्या अनुषंगाने वगैरे व्हिडिओ शूटिंग देखील व्यवस्थित अ, नीटनेटकेपणे करायची आहे. अ, मी प्रथमतः
सर्वप्रथम अनुक्रमांक एक श्री अजीव यशवंत पाटील यांच्या बाजूने उमे यांच्या बाजूने वोट करणारे लोकांनी आपल्या हात वर करून आपला
सगळ्यांनी अ, चल काउंट करून घ्यायचा प्लीज. हात जरा अ, चांगल्या प्रकारे अ, वरती करायचा प्लीज.
अ, जरा अ, कृपया विनंती आहे, काउंटिंग पूर्ण झालेली असेल त्यांनी कृपया अ, उमेशजी अ, अ, हात खाली केला तर चालेल कृपया. कृपया अ, सभागृहाचा कोरम कृपया पाळायचा आहे आपण, प्लीज विनंती आहे.
हां, नाव. अनुक्रमांक दोन, नामनिर्देशन पत्र क्रमांक सात प्रमाणे ॲडव्होकेट दर्शना त्रिपाठी कोटक यांना मत देण्याची इच्छा असणाऱ्या उपस्थित पालिका सदस्यांनी त्यांचे हात वर करून मतदान करावे. कृपया करून सगळ्यांनी सभागृहाची मर्यादाचे पालन करावं आणि कुठलाही अ, अनुचित अ, वाक्य इथे वापरू नये. आपली मोज मतमोजणीची प्रक्रिया सुरू आहे, ते पूर्ण करण्यास आम्हाला सहकार्य करावे.
हा, तुम्ही हात खाली करू शकता प्लीज.